काय बघताय हो? आलेच का तुम्ही?
आलेच का तुम्ही म्हणजे? मला सगळं लेखा जोखा पाहायला लागतो.
काय लेखा जोखा पाहिजे तुम्हाला आता?
निरीक्षण करायला लागत आहे, काय चाललंय काय नाही, काय खायला आहे, आग लागल्यावर काय भेटत आहे.
लागली का आज आग लागली का? रोजच आग लागत तुमच्या पोटाला, कधी आग नाही लागत असा एकही दिवस मला दिसत नाही. रोजचीच आग लागायला लागलेली.
अहो, जन्मच त्यासाठी झाला आहे.
आग लागण्यासाठी का दुसऱ्याच्या जीवनात आग आणण्यासाठी?
आग लागल्याशिवाय काय होत नसतंय.
सगळ्याला आग लागते आणि दुसऱ्याला आग लावून पेटवीत आहे.
मेन महत्वाची आग ही आहे. ही विजावली ना एकदा माणूस शांत होतो.
मग पाहिजे असं आता काय केलंय काय नाही केलं ना, ते डोकवायला आले असते.
काय केलंय तेच मी पाहायला आलोय.
बघा.
काय केलंय?
धरा ना, उचका ना, लावा हात.
नको ते हात नको लावते, गरम आहे.
भेंडी.
बाबो एवढी दोन चार वराड जेवतीन एवढी बीड बाबो बाबो.
ती फक्त माझ्या पुरती, एकटी पुरती.
आणि आम्ही काय वड्या का तोंडा करायची का कुठं करायची?
ही सकाळची जी मिरची आहे ना
तीच खायची
कांद्याची, तीच खायची.
का बरं?
सांगते कारण सांगते ना. आणि ही सकाळची भाकरी बाजरीची.
का बरं?
रात्री काय बोलले तुम्ही?
रात्री मी बोललो माहिती काय भाजी न भाकर पाहिजे ना बुवा.
काय बोलले? हा मग भाजी आहे आणि भाकरी आहे, बरोबर ना?
पण ती शिळी म्हणलं होतं.
मग मी उपवासाची बनवतीये, पाहिजे का? नको.
ते 10 दिवस मला डोकं दुखायला लागले त्या भाकरी.
10 दिवस अजून झाले नाही. हा डोक्यात जायचं नाही, डोक्यात जायचं नाही.
अगं ते 10 दिवस नाही झाले पण ते
मग
नको ती भाकर, ती शिळी खाल्लेली परवडत.
शिळीच खा, शिळ्यावरतीच आहे तुम्ही.
हा शेळ्यावर, हा आता शब्द आला, शेळ्यावरच आहे तुम्ही.
शिळ्या, हा <laughs> शिळ्यावरच आहे. गुणी आहे ना, गुण आहेत आपले.
शेळ्यावर शेळ्यावर म्हणजे आतापर्यंत शेळं काय आलं झालं का सारलं माया पुढं, शिळं पडलं का सारलं माया पुढं.
तुम्ही जनावरच मसालेच पाळले ना मी घरामध्ये. शिळं आलं का आलं माया पुढे, शिळं आलं का आलं माया पुढे. काय शिळं खाल्लं, कधी शिळं खाल्लं दाखवून द्या बरं.
दावणीला एखादा गावडा असतं ना, ते उष्टावळ सगळ्यांचे खायला असं.
गावडं नसतं ते, मसाडा असतं, टोनगा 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 असतो पाळलेला उष्टावळ खायला.
हा कोण म्हणलं गायांच्या याला टोनगा लागतो का?
मग
ते गायांच्या ह्याच्या असेल तो गाया खात्यात, एखादा गावडा असतं असं उष्टावळ खाऊ नाही गेलं तर.
माझ्या बापाच्या घरी नव्हती गाया गुरं, त्याच्यामुळे मला नाही माहिती काय असतं आणि काय नसतं.
तुला त्याची तर काय म्हणता कळा आणि त्याचं जाऊ दे मरू दे. जेवायचं काय नियोजन आहे तेच बघाय आलो होतो.
ज्या वेळेला सांगितलं मी काय आहे ते डोक्यात जाऊ नका, जे आहे ते खाता आलं तर खाण्याचं, नाही खाल्लं तरी चालेल. विना विनाकामाची आहे ना कसकस मसमस करू नका, कारण स्वयंपाक बनवताना कसकस झाली ना तर मग तो स्वयंपाक तसाच होतो. पण मग म्हणायचं नाही आळणीच झालंय, खराटेच झालंय, यावच झालं, त्यावच झालं आणि माझं झालं जेवण.
आणि झालं खराट झालं. अरे पण जे होतंय ते माणूस सांगत आहे तुला. तुला झटका काय लागला पाहिजे?
मग कसकस करायचीच नाही ना मग, हे कसकस करायचीच नाही ना मग.
तुला झटका काय यायला पाहिजे ग?
मग कायला कसकस करता बनवताना?
तुला लगेच जसं था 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 आता करीत राहते.
हा था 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 नाचतच असते मी इथं.
हा?
मला कामच काय, चाळच बांधून नाचती मी.
काम कमी न बिनकामाचा हेच जास्त आहे अवधान.
मग करा ना, मी काम कमी करते, तुम्ही करा ना.
काम करीत नाही.
तुमचं तरी काम बघू द्या किती करताय.
भाजी बघून मला चक्कर आली बाबा, एवढी भाजी.
बाहेरून आले काम करून का झालं, मी ऑफिसला जातो.
100-200 वराड जेवण एवढं.
माझ्या नवऱ्याचं बजेट कमी आहे, त्याच्यामुळे मी कमी केले. आणि ते आपण भेंड्या त्या बिचाऱ्या शेजारची ताईने दिल्या होत्या, त्याचं बनवले आणि ते माझ्या पुरतंच दिले तिने उपवासासाठी मला. समजलं?
शाळेला मागच्या 5 दिवसात भेंडीच सापडली नाही तुला.
भेंडीच नाही सापडली.
हं?
तुम्हाला आणायला सांगितलं, तुम्ही किती वेळा आणली भेंडी? साधा बटाटा जरी आणता आला का? भेंडी जर लांब ठेवा विषय.
आता कामामुळं नाही जमला आणाया. हा, तू जाऊन घेऊन यायची ना भेंडी न बटाटा.
मग तेच सांगते ना. आणि मग परत पैसे एवढे दिले होते, कसे संपले, लगेच संपले का, हे झालं का?
अहो ते ते विचारणारच, करताय माणूस विचार येतो.
हा बजेट, तू बजेट ढासळती बजेट.
मग बजेट, मग गरीबाचं बजेटच तेवढं असतंय.
मग तेवढ्या बजेटमध्ये कांद्याची मिरची आणि बाजरीची शिळी भाकरी एवढंच येतं.
मग त्या बजेटमध्ये कांद्याची मिरची आणि शिळी भाकरी, मग आम्ही तेच खायचं म्हण ना.
तेच खायचं, तेच खायचं.
आपण धोपट करू नको.
मग जे खायला भेटेल ते खायचं, नाही नाही खाल्लं तरी चालते जा. वंग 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 चालूच आहे, नेहमीच झालंय ते, रोजच रडगाणं चालू झालेलं आहे.
मला माझ्या डोक्यात ना जेवायच्या आधीच ना झिंझिनी झिंझिनी येते, झिंझिनी.
याच्यावर आपटा ना, याच्यावर आपटा, त्याच्यावर आपटा, आपटून घ्या. मला काय करायचंय? मगज माऱ्या.
वागायची पद्धती.
डोळं ताणायचं नाही, डोळं वाचायचं नाही, नखरं नाही करायचं.
डोळं ताणायचं नाही आणि मग करायचं काय आम्ही?
जे भेटन ते खायचं.
जे भेटन ते खायचं.
नसन जमत तर हॉटेल पडलीत बाहेर, तिथे जाऊन खायचं. ते तर चालत नाही. हा बाहेरचं खायचं नाही. कधी वडापाव नाही खाल्ला तो येतो कधी आणता.
अरे वडापाव खाऊन वड्यावाने झालेत ना माणसं.
मी वड्यावानी हो नाही तर तिकडे काय भज्यावानी हो, तुम्हाला काय घेणं ते नाही.
हा, त्या सोडा असतो, हे असते, ते असते, 12 भानगडी. 5चा वडा झालाय, 20ला गेलाय तो, ते कवा खाती? हा,
20ला हो नाही 100ला हो, मला जे आवडतं ते मी खाणार. पाणीपुरी खायचं म्हणलं तरी तसंच.
ती 25ला झाली. शेवपुरी टाकली का 35, आकडा वाढतच चाललाय.
1000ला होऊ दे तरी मी खाणार.
हा,
उपवास संपू दे, घरीच बनवते.
मागाचं एवढा खायला कुठं जमत आहे का?
तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे असं जप्पा कशा तर वरून तुम्हाला वादच करायचेत का हो?
वाद करायचे मग काय बुवा, बुवा जेवण काय काय नाही.
आता सांगितलं ना जेवण काय ते, ते खा.
आपल्याला कळतं का आपण काय बोलतोय? ही तुमची भाकर गरम करते.
हा, गरम करते आवडत तरी बरं होईन, आग तरी शांत होईन.
हा, तीच. तीच खायची.
काय बोलायचं, तीच खाणार.
हा, आग शांत हो नाही तर ज्वालामुखी शांत हो, मला काय घेणं देणं नाही बाबा, माझ्या याच्यात उडायचं.
ती मिरची सुद्धा गरम कर. भाकरी भाकरी नंतर मिरची गरम कर.
मी नाही करणार. गॅस किती जळतो, गॅस खूप लागतो, सारखं गरम गरम करून खायचं नसतं.
याचं बजेट मी लिहून ठेवतो. एक पॉईंटनी वाढला.
तुम्ही लिहून ठेवता पण तरी पण मला विचारता तुम्ही का काय रे आताच गॅस बनवून भरून आणला, महिना 2 महिन्यात गॅस संपला, अरे आताच आणला होता लगेच कसं संपला?
पहिले अरे पहिले लोक सरपण फोडायची का? अरे आता सरपण फोडून दिलं होतं, संपलं सरपण, करीती काय? आ
आपल्याकडे आहे का सरपण? सरपण आहे ये.
गेले ते दिवस, कोणाचं सरपण राहिले आता?
हा, मग कशाला बोलता?
हा सांगतोय, पहिली लोक अशीच वागायची ना.
गेले लोक सरपण हे करायची ना. हा, पहिली वागायची.
परसाला पानं तीनच आहे तवा काय ना, आता काय चूल आली आणि गॅस गेला, ते गॅस आला आणि चूल गेली माहिती का?
हो ती.
काय काय वेगळं झालंय काय?
नाही, काहीच नाही झालं वेगळं, अजिबात नाही.
भाकर भाजायची राहिली काय? चुलीवर भाजायची गॅसवर भाजायची.
नका कलकल करत बाद झाले जा ना काही मागचं येईन पुढचं येईन सारं बसाय सारं येळीत बसाय इथे बिनकामाला दामाचं तण फाकून सारखं रोजच तेच चालू झालं तमाशा. खा चालतं खाना नका खाऊ जा तिकडे.
गरम कर,
नाही करणार, गॅस बंद झाला, संपला गॅस, गॅस संपला आहे.
गरम कर, बाकी मला म्हणायचं. बघतो मग कसं काय जेवत ती
कस काय जेवत ते म्हणजे जा.
बघतो ना. तू जेवायची फक्त घेऊन बाहेर,
रात्री पण तुम्ही नखरं केले बरं का, माझ्या ना डोक्यात जायचं नाही, उपवास चालू आहेत म्हणून मी बोलत नाही, याचा गैरफायदा घ्यायचा नाही.
तू तू जेवाय घेऊन बाहेर यायची आता, फक्त बघतो मी कशी ती.
लोकांना पिऊन चढत, तुम्हाला न प्याता चढत मला वाटते
प्यायची गरज नाही, ओरिजिनल पीस आहे.
ना. तेच म्हणलं लोकांना पिऊन चढत, तुम्हाला न प्याता चढायला लागलेली.
ओरिजिनलला काही तोड नाही.